मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आता आशू गेल्यानंतर ऑफिसमध्ये पहिल्यांदाच येते. त्यामुळे आशूच्या सर्व आठवणी तिला आता आठवू लागतात. तिच्या डोळ्यासमोरून पटकन त्या आठवणी जातच नाही. तर अनघा आता Arundhati कडे पाहतच राहते. तिलाही तिच्याबद्दल खूप वाईट वाटत असतं. मग नंतर आता Arundhati ही खूप रडू लागते. समोर खुर्चीमध्ये तिला आता आशू दिसतो, त्यामुळे तिच्या भावना अजूनच दाटून येतात. तेव्हा आता अनघा विचारते, ताई तू बरी आहेस ना? मग आता Arundhati म्हणते, हो मी बरी आहे, असं म्हणून आता ती आशूच्या त्या खुर्चीकडे पाहत असते आणि त्याला खूप मिस करत असते. नंतर आता नितीन हा तेथे येतो आणि गुड मॉर्निंग असं त्या दोघींना म्हणतो. तेव्हा बरं झालं तुम्ही दोघीही आलात, आता नितीन म्हणतो, Arundhati तुझं इथे स्वागतच आहे. त्यावेळी ती म्हणते, हो मला यावं लागलं. अनघा म्हणते, तुमचं चालू द्यात, मला मीटिंग आहे, मला जायचंय. त्यावेळी नितीन म्हणतो, अगं चहा तरी घेऊन जा. त्यावेळी ती म्हणते, नको, मला खूप उशीर होईल मग नंतर. तेव्हा ठीक आहे असं आता Arundhati म्हणते आणि तिला मग जायला सांगते. पुढे आता अनघा तेथून गेल्यानंतर Arundhati ला नितीन म्हणतो, तुला एक सांगू का अगं, मला जेव्हा काही काम सुचत नाही किंवा एखाद्या प्रश्नाचं सोल्युशन मिळत नाही तेव्हा मी फक्त माझ्या आशूच्या खुर्चीकडे पाहत राहतो, मग मला लगेच त्या प्रश्नाचं सोल्युशन मिळतं. आता त्यानंतर नितीन विचारतो, काय गं Arundhati, तुझा लग्नाचा शीन गेला की नाही? Arundhati आपले अश्रू पुसतच म्हणते, अहो कसला शीन, लग्न घर होतं ते, मग आता मी काय केलं एवढं त्यामध्ये काम, असंही ती बोलते. तेव्हा नितीन म्हणतो, अगं सगळंच तर तू केलं होतं. त्यावेळी Arundhati म्हणते, बरं झालं हा नितीन तुम्ही वेळेवर आलात अगदी, कारण जर तुम्ही आला नसतात ना तर आरोहीला खूप वाईट वाटलं असतं. त्यावेळी नितीन म्हणतो, खरं तर हे काम माझ्या आशूचं होतं, पण आशू नाही ना, काय करायचं आता. दोघेही आशूच्या आठवणीत असतात. दुसरीकडे कांचन आता मैत्रिणींबरोबर फोनवर बोलत असते ही यशच्या लग्नाबद्दल, की लग्न खरंच खूप साधेपणाने केलं, काय करते अगं Arundhati च्या मिस्टरांबद्दल तुला समजलंच असेल ना, म्हणून आम्ही साधेपणाने करण्याचा निर्णय घेतला, पण मंगळागौर खूप मोठी आणि थाटामाटात करणार आहोत हा आरोहीची, असं म्हणून ती फोन ठेवणारच असते. तेवढ्यातच आता संजना तिला तेथे दिसते. मुद्दामच आता कांचन फोनवर बोलू लागते, माझी संजना सून का अगं मॉडेलिंग करते मॉडेलिंग, दिवसभर घरामध्ये नुसते आपली मांजरीसारखी बटा रंगवून फिरत असते. त्या मांजरीसारखी म्याव म्याव करत नाही, परंतु लबाड मात्र खूप आहे हा. आता संजना हे सगळं बोलणं कांचनचं ऐकू लागते आणि आपलं तोंड वाकडं करते. तेवढ्यातच आरोही आता रागातच तेथे येते आणि संजनाला म्हणते, तुमचा राग नक्की कोणाकोणावर आहे हो, नक्की सांगा ना मला. कांचन आता फोन ठेवत विचारते, काय गं आरोही आता काय झालं? मग आता ते तुम्हाला तर संजना ताईच सांगतील, असं आरोही रागातच म्हणते. आता कांचन दोघींकडे पाहतच राहते. पुढे आरोही आता प्रश्न विचारते, का तुमचा माझ्यावर एवढा राग आहे? कारण मी गौरीची जागा घेतली म्हणून, मी या घरात सून म्हणून आले तेव्हा तुमचा राग माझ्यावर आहे का?
त्यावेळी संजना म्हणते, एक मिनिट, हे बघ, गौरीची जागा कुणीही घेऊ शकत नाही. त्यावेळी रागातच आता संजनाला यश म्हणतो, तुम्हीच त्या वस्तू सर्व कपाटात ठेवल्या होत्या संजना. त्यावेळी संजना म्हणते, हो का, मग पुरावा काय आहे बोल ना पटकन. त्यावेळी मला पुराव्यांची तर गरज नाही, कारण माझा यशवर पूर्णपणे विश्वास आहे, तो असं कधीही करू शकत नाही असं आता आरोही म्हणते. त्यावेळी आता संजना म्हणते, मला पुरावा दाखव मग बोल. त्यावेळी आता आरोही खूप चढ्या आवाजामध्ये बोलू लागते, त्यामुळे संजनाला राग येतो. ती म्हणते, आवाज खाली, अजिबात अशा मोठ्या आवाजामध्ये माझ्याबरोबर बोलायचं नाही आणि तू तुझ्या सासूशी बोलतीये ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यावेळी आरोही म्हणते, तुम्ही वयाने मोठे आहात ना, म्हणून तुम्ही सांगताना ते मी सगळं ऐकून घेत होते, पण आता इथून पुढे नाही. त्यावेळी आता अनिरुद्ध हा आरोहीला विचारतो, काय झाले अगं आरोही, अगं ती संजना तुला काही बोलली का मला सांग. तेव्हा ती म्हणते, अहो बाबा, जर संजना मला काही बोलली असती ना तर मी ऐकून घेतलं असतं, पण त्या काय करण्याचा प्रयत्न करतायत ना हे तुम्ही त्यांनाच विचारा जरा. तेव्हा संजना आता रागातच म्हणते, मी काहीही केलेलं नाहीये आणि मला या गोष्टींसाठी वेळसुद्धा नाहीये. त्यावेळी आता इंटरेस्ट असला ना तर कोणतीही गोष्ट ही कधीही करता येते आणि त्यासाठी वेळ मिळतोच, असं आता रागातच आरोही म्हणते. त्यामुळे मी तुम्हाला इथून पुढे जे काही सांगणार आहे ना ते नीट लक्षात ठेवा. तेव्हा संजना हाताची घडी घालून विचारते, काय बोल पटकन. आता आरोही म्हणते, गौरी ही यशचा भूतकाळ होती, यशच्या पास्टमध्ये कोण आलं आणि कोण नाही याचं माझ्याशी काही घेणं देणंच नाही, कारण यशच्या वर्तमान काळात आणि भविष्य काळात फक्त मी आणि मीच आहे, कारण माझा माझ्या नवऱ्यावर स्वतःपेक्षा सर्वात जास्त विश्वास आहे, असं म्हणून संजनाच्या ती मुसक्याच आवळते. दुसरीकडे आता नितीन म्हणतो, Arundhati हे घे इन्शुरन्सचे पेपर, तुझं पॅन कार्ड आणि आधार कार्ड माझ्याकडे दे. Arundhati म्हणते, मी घेऊन आली आहे. तो म्हणतो गुड, असं म्हणून तो आशूच्या खुर्चीमध्ये तिला बसायला सांगतो. ती नाहीच म्हणते, तर आता तो म्हणतो बस Arundhati, असं म्हणून तो स्वतः आता तिला त्या खुर्चीत बसवतो आणि म्हणतो मी 5 मिनिटात पेपर रेडी करून आलोच, असं म्हणून तो आता तेथून जातो. त्यावेळी Arundhati आशूच्या फोटोकडे पाहतच राहते आणि रडतच म्हणते, किती रुबाबदार दिसत होतात तुम्ही या खुर्चीमध्ये, तुम्ही परत या ना Ashutosh, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय, प्लीज या, असं ती अगदी भावूक होत आणि तळमळीने म्हणत असते. ती आशूच्या फोटोकडे सारखी सारखी पाहत रडत असते. तेवढ्यातच तेथे Sulekhaताई येतात आणि म्हणतात, अरे नितीन, मी काय म्हणत होते तुला, असं म्हणून त्या समोर पाहतात तर समोर आता आशूच्या खुर्चीमध्ये Arundhati बसलेली असते. Arundhati ला पाहताच त्या तिच्याकडे पाहू लागतात. आता Arundhati ला खूप छान वाटतं की Sulekhaताई तेथे आल्या आहेत ते. कडे आरोही आता म्हणते की यश, I am sorry, कारण मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, पण ती माझी इमिडिएटली ॲक्शन होती. तेव्हा तो म्हणतो, it's okay आरोही, काही प्रॉब्लेम नाही. पुढे आता आरोही ही संजनाला चांगलीच दटावते आणि म्हणते, हे पहा संजनाताई, आमच्यामध्ये इथून पुढे अजिबात भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका आणि प्रयत्न जरी केला तरीही तो तुमचा कधीही यशस्वी होऊ शकत नाही. माझ्यासाठी पूर्णपणे क्लोज झालेला आहे. लहानपणापासून मला एकटीलाच राहायची सवय आहे, त्यामुळे प्लीज माझ्यासमोर पुन्हा हा विषय कधीही काढायचा नाही. लहानपणापासून एकटी राहून मी शिकले आहे स्वतः स्वतःचं उभं राहायचं. कुणीही माझ्या पाठीमागे आजपर्यंत तरी उभं राहिलं नाही. त्यामुळे मी आत्ताच तुम्हाला सांगते की जागच्या जागी एक घाव दोन तुकडे करण्याची माझी सवय आहे. असं म्हणून ती आता संजनाला चांगलीच धडा शिकवते. बरोबर कांचन आणि अनिरुद्धला म्हणते, मला माफ करा, परंतु काही गोष्टी ह्या जागच्या जागी बोललेल्याच बऱ्या असतात, नाहीतर ते भिजत घोंगडं राहतं आणि मला मुळात तेच आवडत नाही. असं म्हणून ती म्हणते, संजनाताई माझ्या बोलण्याचा तुम्ही जरा सिरियसली विचार करा आणि माझ्यामध्ये व यशमध्ये अजिबात इंटरफेअर करू नका. असं म्हणून आरोही आता तेथून जाते. यश देखील तिच्या पाठोपाठ जातो. तेव्हा संजनाला आता कांचन विचारते, काय गं संजना, तू काय एवढं केलं, किती बोलली ती मुलगी? मग आता संजना म्हणते, मला काय विचारता, तुम्ही तिलाच विचारा ना काय केलं ते मी. मग आता अनिरुद्धला संजना म्हणते, काय रे, तुझ्या बायकोला ती एवढी तडातडा बोलली काल आलेली मुलगी आणि तुला माझी साधी बाजू नाही घ्यावीशी वाटली. तो म्हणतो की तू काहीही कर, मला सांगू नको, आणि जेणेकरून ती आरोही एवढी बोलली ना तेवढी तुझी चूकच असेल म्हणून बोलली. आता संजना टाळ्या वाजवते आणि म्हणते, अरे वा, अरे तू तर आरोहीची बाजू घेतो आणि स्वतःच्या बायकोला ऐकवतोस. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आरोही उगीच काहीही बोलणार नाहीये. मग आता ती म्हणते, अरे तू 14 वर्ष मला ओळखतोस, आपण दोघेही एकमेकांना एवढं छान ओळखतो, तरीही तुला माझ्यावर नाही त्या काल आलेल्या आरोहीवर विश्वास आहे का? अरे उगीच मी 14 वर्ष तुझ्या पाठीमागे वाया घालवली, कारण आज माझ्या बाजूने कुणीही नाहीये. आता मी माझी स्वतः लढणार आणि बदला घेणारच. तेव्हा तो विचारतो, तू बदला घेणार आणि आपल्या माणसांशी बदला घेणार? तेव्हा ती म्हणते, मी पुन्हा सांगतीये तुला, आपलं म्हणणारं इथे कुणी नाहीये. तेव्हा आता अनिरुद्ध तिच्यावर चिडतो. ती म्हणते, बघ आता अनिरुद्ध मी काय काय करते. अरे ती Arundhati च्या जीवावर उड्या मारते ना, बघू ना Arundhati किती दिवस पुरते ते. आज ना उद्या ती हे घर सोडून जाणारच आहे ना, मग बघू तिचीच बाजू कोण घेतं आणि माझ्याशीच तिला डील करावी लागणार आहे. नाही तिला माझ्या पायावर नाक घासायला लावलं ना की बघस तू. असं म्हणून आता संजना तेथून जाते. तेव्हा आता कांचन म्हणते, काय रे, हिला तिची चूक मान्यच नाही आहे का? सारखं आपलं याचा सूड घे त्याचा सूड घे. अनिरुद्ध तू तरी हिच्यामध्ये काय पाहिलं काय माहीत. असं म्हणून आता रागातच कांचन त्याच्याकडे पाहते.
इकडे आरोही ही रागातच आता घराबाहेर पडलेली असते. यश मात्र त्याची स्कूटर घेऊन तिच्या पाठीपाठी फिरत असतो आणि म्हणतो, अगं आरोही, मी तुला किती वेळा सांगू की माझं चुकलं, मला माफ कर. ती आता थांबायचंच नाव घेत नाही. मग यश म्हणतो, मी काय करू तुझ्यासाठी, तू सांग ना, ते मी सगळं काही करायला तयार आहे, पण तू अशी माझ्यावर चिडू नकोस, नाहीतर माझा जीव जाईन. असं म्हणून तो आता तिच्यासमोरच येऊन उभा राहतो आणि म्हणतो की सांग ना गं आरोही, मी काय केलं एवढं? ती म्हणते, काय नाही केलं हे विचार तू माझ्यासाठी. तेव्हा तो विचारतो, काय हवंय तुला, मी माफी मागू का? ती म्हणते, याने काही होणार नाही माफी मागून. मग आता तो म्हणतो, उठाबशा काढू का? तेव्हा तो आता भर रस्त्यातच उठाबशा काढू लागतो. तेथे असणारी सर्व माणसं त्या दोघांकडे पाहतच राहतात. मग नंतर आरोही हसते आणि म्हणते, काही नाही, माझ्या घशाला कोरड पडलीये. त्यावेळी यश म्हणतो, काय करू, पाणी पाहिजे का? एक मिनिट थांब, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो, थांबा एक मिनिट इथं. असं म्हणून तो तिला थांबायला सांगतो आणि चाललेला असतो. ती म्हणते, अरे नको, पाणी नको, मला आईस्क्रीम खायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, फक्त आईस्क्रीमच ना, तुला आज अशी आईस्क्रीम खाऊ घालतो ना, चल बस तू माझ्या स्कूटरवर. असं म्हणून तो तिला बसायला सांगतो. ती स्कूटरवर बसते आणि म्हणते, चल आता. यश म्हणतो, अजून घट्ट पकड. मग आता आरोही अगदी त्याला मिठी मारूनच बसते. तो म्हणतो, आईस्क्रीम खायच्या अगोदरच अगदी गारगार वाटतंय. तेव्हा आरोही लाजते आणि म्हणते, चल आता. आता दोघेही मस्त गप्पा मारत आईस्क्रीम खाण्यासाठी जातात. Arundhati आता पटकन त्या खुर्चीवरून उठते आणि विचारते, काय झालं सुलेखाताई, तुम्ही कशा आहात, बऱ्यात तर आहात ना? नितीननीच मला या खुर्चीमध्ये बसायला सांगितलं म्हणून मी बसले. मी नव्हतेच बसत, पण त्यांनी खूपच हट्ट केला म्हणून बसावं लागलं. त्यावेळी आता ती सारखीच विचारू लागते, बोला ना सुलेखाताई काहीतरी माझ्याबरोबर. पण त्या आता तिच्याकडे पाठ करून उभ्या राहतात. तेव्हा Arundhati आता खूप रडते आणि म्हणते, सुलेखाताई प्लीज माझ्याकडे अशी पाठ करून उभी राहू नका, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतो. अहो, Ashutosh गेल्यापासून माझंही मन कशातच लागत नाही. मला तुमचं दुःख जाणून घ्यायचं आहे, आशूशिवाय तुम्ही कशा राहत आहात मला हे जाणून घ्यायचं आहे ते. असं म्हणून ती आता खूप रडू लागते. सुलेखाताईंना तिच्याबद्दल खूप वाईट वाटत असतं, पण त्या जरा कडकच शब्दात तिच्याबरोबर बोलत असतात, पण त्यांचंच त्यांना नंतर वाईट वाटतं. त्या आता Arundhati ला म्हणतात, हे बघ, मला माझ्या पद्धतीने जगू देत, मलाही माझ्या आशूची आठवण येतच आहे. मी आता आश्रमात राहायला जाणार आहे आणि मी ईशा व अनिशला कल्पना दिली आहे, कारण मला एकटीला आता आश्रमात राहायचं आहे. मी तुला म्हटल्याप्रमाणे ते घर मी विकणार आहे. आशूने तुझ्या नावाने जे काही शेअर्स काढले होते त्याला ते पैसे तू नाकारू नकोस, कारण तुझ्या हक्काचे आहेत ते आणि नॉमिनी तू आहेस. असं म्हणून ते आता Arundhati कडे पाहतच राहतात. मग आता Arundhati म्हणते, मला फक्त एकच हवंय, मी तुमच्याबरोबर आश्रमामध्ये येऊन राहू का? आपल्या दोघींचीही आवड सारखीच आहे, आपण घरी नाही पण बाहेर भेटू शकतो ना प्लीज.
मला नाकारू नका, मलाही माझ्या आशूची खूप आठवण येते. आपण दोघीही मिळून आश्रमातील बायकांची सेवा करूयात, मलाही तो हक्क द्या प्लीज, एवढंच मी मागते शेवटचं. पण सुलेखाताई आता काहीही बोलत नाही, त्या तेथून जातात. तेव्हा Arundhati ला खूपच वाईट वाटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati ईशाचे चांगलेच कान उपटत म्हणते, तुझा त्या घरावर काही हक्क नाही. तेव्हा उद्धट ईशा ही Arundhati लाच म्हणते, तुझं नशीब चांगलं म्हणून तू Ashutosh ची बायको झालीस, नाही तर तुला काही एवढी प्रॉपर्टी मिळाली असती का? मग त्यांना मूलबाळ नाही, माझ्या अनिशला मूल म्हणून घ्यायला त्यांना काय जातं, वारस तर अनिशच आहे ना. तेव्हा Arundhati आता ईशावर हात उचलणार असते, पण आता ती रागातच तेथून जाते. संजना आता तेथे येत लगेच ईशाचे कान भरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.